आज जशीने ईद मिलादून नमी या निमित्ताने आज आपण एक नार मसिद चौक आणली या चौकात समोरचं रक्तदान शिबिर व महाआरोग्य तपासणी शिबिर होरचीवरील महिलांना सिलाई मशीन वाटप आणि जे आपले महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांना लेडीज कर्मचारी आहेत त्यांना साड्या वाटप केलेल्या आहेत आणि जे पुरुष आहेत त्यांचा सत्कार करून शाळ टाकून त्यांचा सत्कार केलो सन्मान केलो त्यांनी पण जसा आपण बघू शकता इथं जी चालू आहे सध्या ही महाआरोग्य तपासणी शिबिर म्हणजे वेगवेगळे डॉक्टर त्याच्यात आलेले आहेत जसं आपण बघू शकतो मेंदू विकारतज्ञ स्पेशल डॉक्टर आहेत हार्टचं स्पेशल डॉक्टर आहेत अजून डोळे आहेत कान नाग ते पूर्ण टोटलपणे आपण स्पेशल वेगवेगळे डॉक्टर त्याच्यासाठी आणलेले आहेत आणि आज आपण ईदे मिलादून नवीच्या निमित्त हे कार्यक्रम घेतो दरवर्षीप्रमाणे आपण कार्यक्रम घेतच असतो पण यावेळेस आपण एकाच मंडपमध्ये वेगवेगळे मल्टिपल प्रोग्राम घेतो त्याच्यासाठी इथं खूप गर्दा प्रचंड असा प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे लोकं बी खूप आले रक्तदानमध्ये बी प्रचंड लोकांनी रक्तदान केलं आहे ते आता आपण त्याच्यात बघू शकतो प्रमुख पाहुणे म्हणून उदगीर विधानसभाचे आमदार लोकप्रिय आमदार माजी मंत्री संजय बनसोळे साहेब यांचं बी इथं आगमन झालेलं होतं त्यांनी बी इथं येऊन त्यांची जी भावना तिथे ती व्यक्त केली आणि बी एस पॅम्पल युवा संघटनेचे अध्यक्ष नऊ घटके हे बी आले डॉक्टर आणि संध्या जेवढे मान्यवर होते तेवढे उपस्थित राहून की कार्यक्रमाला उपस्थिती दिली आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पडणार अजून चार वाजेपर्यंत रक्तदान शिबिर चालू आहे आणि पूर्वी बी मी असंच कार्यक्रम घेणार गेल्या देना पाच वर्षापासून मी असले कार्य आपल्या बरकतनगर वाडकर मन करत आहोत आणि पु पुढे बी करणार मागे बी गेलो लॉकडाऊनमध्ये तर आपण एवढी मदत केलो लोकांची जय म्हणजे लय मदत करत कसं असं बी आपण मदत करत आहोत काय कोणाची अडचण असली प्रभा क्रमांक दोनमध्ये तर बिंदास मला फोन करा माझ्याशी कॉन्टॅक्ट करा मी काय ती अडचण प्रॉब्लेम सॉल्व करू आपली बी कशाही कशा पद्धतीने असो ती तहसीलची असू द्या पोलीस